सूर्यप्रकाशात चमचमणारा लाखाची एक तो हिरा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. सिद्धार्थाने जीवन त्यागले, परिवारांना सोडून गेले. सिद्धार्थाने जीवन त्यागले, परिवाराला सोडून गेले. बोधी वृक्षाखाली गौतमाने, बोधी वृक्षाखाली गौतमाने घेतला ज्ञानाचा निवारा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. भीमरायाने शिक्षण घेतले, बहुजनांना हक्क मिळवून दिले. पाण्यासाठी भटकत होता, पाण्यासाठी भटकत होता, पाण्याचा खोदला झरा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. बाई ग बुद्ध धम्म माझा हा खरा. जातीयतेचे तोडून जाड.
गौतम बुद्ध, विश्वरत्न परममुनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महान महामानवांना माझे त्रिवार वंदन. इथे उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका यांना माझा सप्रेम जय भीम आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना पण माझा जय भीम. भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा नवीन कार्यकारिणीचे या ठिकाणी आमच्या शाखेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येणार येणार आहे. तरी मी आदरणीय अमरावती जिल्हा संघटक राजेंद्र भटकर सर यांचे स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करते सरस्वतीबाई वाघमारे, मनोरमाबाई तिडके आणि ताराबाई नकाशे यांना मी स्वागत करण्याकरिता बोलावते.
हो.
सर्वांना जय भीम.
यानंतर Suresh Dhahate sir, S S D सचिव, अमरावती जिल्हा यांचं स्वागत करण्याकरिता मी अर्चनाताई उके.
हा, खूप जवळून झाला तो फोटो, खूप जवळून झाला मग यांचा फोटो.
यानंतर राहुल शेंडे सर, कार्यकारिणी सचिव.
टाळ्या वाजवा जरा.
या
जागा करून द्या. काय हे काय जागा करून देतो ना, सर्टिफिकेट वाटायचे वाटतं. हा.
मेश्रामबाई, हा मलता इकडे मग. हा,
टाळ्या वाजवा.
<laughs> काय वाजवणार बाहेर गेले.
थांबा, जाऊ नका, जाऊ नका, ते नंतर वेळ आहे. दोन मिनिटं
सर्टिफिकेट द्यायचे आहे.
सर्टिफिकेट आहेत ना.
सगळ्याला सर्टिफिकेट द्यायचं. हा.
यानंतर Madan Khandare sir, S S D सचिव, अमरावती यांचं स्वागत करण्याकरिता मी चांदणी गोंडाने आणि रिया वाघमारे आणि मी स्वतः करते.
एक मिनिट.
जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की.
समतेचं, न्यायाचं, बंधुत्वाचे शिकवण देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेची आज तीनशे
शांतता, बोलू नका, बोलू नका, शांतता राखा तुम्ही.
बेचाळीस
दोनशे तीनशे बेचाळीस.
तीनशे बेचाळीसवी वंदना या ठिकाणी संपन्न होत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भाईसाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन. भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षण प्रमुख की ज्या गेल्या पंचेचाळीस वर्षापासून भारतीय बौद्ध महासभेचं कार्य अविरतपणे करत आहेत, त्या धम्मधारिणी महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमरावजी यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला जय भीम. आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय भटकर सर, मुकुंदराव मेश्राम सर, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या कोषाध्यक्षा मालतीताई मेश्राम, एस एस टी प्रमुख महिला आघाडीच्या राजकन्याताई राऊत, भारतीय बौद्ध महासभा पुरुष शाखेचे एस एस डी सचिव आदरणीय मदनजी खंडारे सर, तसेच एस एस डी सचिव आदरणीय दहाट सर, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे सर्व पदाधिकारी, महिला शाखेचे सर्व पदाधिकारी, या आनंद बुद्ध विहार या शाखेच्या सर्व उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभा हा धानोरा जोग या शाखेच्या अध्यक्ष, सचिव, सरचिटणीस तसेच सर्व पदाधिकारी या सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय
आज धम्मोपदेशनाची जबाबदारी हे आयोजकांनी माझ्यावर दिली. आपणास माहित असेल की अगदी तीन दिवसापूर्वीच म्हणजे सव्वीस जून या दिवशी कोणाची जयंती होती?
शाहू महाराज.
छत्रपती शाहू महाराज यांची जयंती होती. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर या दिवशी झाला. त्यांच्या वडिलाचं नाव जयसिंगराव उर्फ आप्पासाहेब घाटगे आणि आईचं नाव होतं काय होतं? राधाबाई हे आईचं नाव. तर या शाहू महाराजाचं मूळ नाव काय होतं? यशवंत. मग यशवंतचे शाहू महाराज कसे झाले? तर बघा, कोल्हापूरचे जे संस्थान आहे या कोल्हापूरच्या संस्थानमध्ये चौथे शिवाजी महाराज यांचं निधन झाल्यानंतर या शिव चौथ्या शिवाजी महाराजांची पत्नी आनंदीबाई यांनी या यशवंतरावांना दत्तक घेतलं. ते केव्हा? अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये. केव्हा? अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांना दत्तक घेतलं. तेव्हा त्यांचं वय फक्त दहा वर्षाचं होतं. आणि दत्तक नामाभिधान झाल्यानंतर त्यांचं नाव शाहू असं ठेवण्यात आलं. त्यानंतर मग शाहू महाराजांचं जे शिक्षण आहे, कारण जेव्हा दत्तक घेतलं तेव्हा दहा वर्ष, चौऱ्याऐंशीचा जन्म, आपला चौऱ्याहत्तरचा जन्म आणि चौऱ्याऐंशीला त्यांना दत्तक घेतलं. दहाच वर्षाचं वय असताना त्यांचं शिक्षण पूर्ण व्हायचं होतं. तर एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनामध्ये त्यांचं शिक्षण धारवड या ठिकाणी झालं. ते उच्च शिक्षित झाले. आणि त्यानंतर दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव या दिवशी त्यांचा काय झाला? राज्याभिषेक झाला. आणि तेव्हापासून ते आपलं कार्य ते करत आहेत. मग त्यांना राजश्री ही पदवी कोणी दिली? तर त्यांना राजश्री ही पदवी त्यांचे जे क्षात्रगुरु होते, क्षात्रगुरु यांनी त्यांना या राज्याभिषेकाच्या वेळेस त्यांनाही त्यांना पदवी दिली. तर राजर्षी शाहू महाराज यांचं जर कार्य पाहिलं तर ते सामाजिक परिवर्तनाचे आणि लोकशाहीवादीचे पुरस्कार होते. त्यांनी त्यांचं शिक्षण हे पूर्व म्हणजे उच्च शिक्षण झालं असल्यामुळं त्यांनी अनेक अशा त्या काळामध्ये जेव्हा ते शिकत होते त्या काळामध्ये शैक्षणिक सहली सहली त्यांनी काढल्या, परदेशामध्ये गेले, तिथलं त्यांनी वातावरण पाहिलं आणि ते सत्यशोधक समाजाचे ते कार्यकर्ते होते. म्हणून त्यांच्या या विचारावर जो पगडा होता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा त्यांच्या विचारावर पगडा होता. त्यांनी आपला राज्यकारभार सुरू केला. तर मग राज्यकारभारामध्ये त्यांनी सर्वात प्रथम जर बंड त्यांनी पुकारलं तर ते वेदोक्त पुराण हे प्रकरण आहे त्यांच्या म्हणजे या राजघराण्यामध्ये. तर या ब्राह्मण लोकांनी ब्राह्मणेतरांचं वेदोक्त हे कोणती विधी करण्यास त्यांनी नकार दिला होता, तर त्यांचा त्याविरुद्ध त्यांनी बंड पुकारलं आणि वैदिक शाळा काढून त्यांनी काय केलं की मराठा तरुणालाच त्या ठिकाणी वेद मंत्र म्हणण्याचा त्यांनी अधिकार दिला आणि त्याच्याकडून ते पूजापाठ वगैरे असं करत होते. शाहू महाराजांचं कार्य खूप मोठं आहे. तर त्याची काही एक दोन उदाहरणं सांगतोय की शाहू महाराज जे होते हे सामाजिक परिवर्तनाचे, सामाजिक न्यायाचे खरे पुरस्कर्ते होते. त्याचं एक उदाहरण नेहमी आपल्याला सांगण्यात येतं की गंगाराम कांबळे हा त्यांच्या सेवेकरी होता, तो त्यांचा आवडता होता. नेहमी तो त्यांच्या मागे पुढे मागे पुढे जायचा, सेवा करायचा. एकदा काय झालं की शाहू महाराज हे मुंबईच्या दौऱ्यावर गेले, तीन चार दिवस त्या ठिकाणी राहिले आणि मग परत आले. परत आल्यानंतर नेहमी त्यांच्या समोर वावरणारा हा गंगाराम कांबळे मात्र काही त्यांना दिसला नाही. त्यांनी चौकशी केली की गंगाराम दिसत नाही, गंग्या दिसत नाही या ठिकाणी, कुठे गेला? कोणी काही सांगायला तयार नाही. दोन दिवस गेले, चार दिवस गेले, गंगाराम कामावर आलाच नाही. शेवटी त्यांनी त्यांच्या सेवकाकडून गंगारामला बोलावणं पाठवलं की महाराजांनी तुला बोलावलं. गंगाराम कांबळे हा महाराजाच्या दरबारामध्ये आला. शाहू महाराजांनी त्यांना विचारलं, गंगा गंगाराम तू दरबारात का बरं येत नाही, सेवेसाठी का बरं येत नाही? त्यांनी सांगितलं, महाराज मी नोकरी सोडली. पुन्हा त्यांनी विचारलं, गंगाराम तू का येत नाही? नाही तेच उत्तर, महाराज मी नोकरी सोडली. का बरं सोडले?
उत्तर निरुत्तर होतं. सोडली महाराज, मला नोकरी करण्याची इच्छा नाही. पुन्हा त्याला विचारलं की गंगाराम, खरंच सांग, तू कोणाच्या आदेशावरून ही नोकरी सोडली? तेव्हा मग गंगाराम म्हणाला, नाही, मी कोणाच्याच आदेशावरून सोडली नाही, मला करावंसं वाटलं नाही, मी करत नाही. महाराज ह्या त्या खोल मुळात गेले की खरं कारण काय, त्याच्या मागे तगादा लावला की खरं कारण नोकरी सोडण्याचं तू सांग. तेव्हा गंगारामने काय केलं की आपलं बनियान जर्सी बांडी शर्ट वर केलं, महाराजाकडे त्यांनी पाठ केली आणि दाखवलं त्यांना, तर त्याच्या पाठीवर काय होते, चांगले चाबकाची वळ उठलेले होते. आता हे कोणी मारलं त्यांना आणि का मारलं, तर त्याचं कारण होतं की गंगाराम त्या घोड्याच्या पागेमध्ये जो काम करणारा होता आणि घोड्याच्या पाणी पिण्याचं जे हौद होतं त्या हौदावर हौदाला गंगारामचा हात लागला, म्हणून त्याच्यातल्याच एका माणसाने जो सरदार होता त्यांनी या गंगारामने हे पाण्याचा हौद बाटवला म्हणून चाबकाने फोडून काढलं. तीन चार दिवस पर्यंत त्याच्या पाठीवरचे वळ हे मिटले नाही, एवढं फोडून काढलं आणि त्याला सांगितलं की याच्यानंतर तू या दरबारामध्ये यायचं नाही. आणि तेव्हापासून गंगाराम नाही आला. मग ज्याने या चाबकाचे वळ गंगारामच्या पाठीवर उमटवले त्याला बोलवण्यात आलं. तो महाराजाच्या जातीचाच होता, त्यांच्याच नात्याचा होता. त्याला बोलवलं, त्याला विचारलं की का बरोबर तू याला मारला? तर म्हणे गंगारामने चोरी केली. कोणाकडे केली? अमक्याकडे केली. त्याला बोलवा. त्यालाही बोलवलं, त्याला विचारलं तुझ्याकडे चोरी केली का गंगारामने? तो म्हणे नाही, चोरीच केली नाही, चोरणे मुद्देमाल कुठेच नाहीये. मग खरं कारण सांगितलं की पाण्याच्या हौदाला हात लागल्यामुळे त्या हौद बाटला आणि म्हणून या तिचा जो सरदार होता त्यांनी सापकाला त्याला फोडून काढलं. मग महाराजाला ते त्याच्या पाठीवरचे वळ पाहून अतिशय कळवळा आला. पण महाराजांनी काय केलं असेल, तर महाराजांनी काय केलं की ज्या चाबकाने कोणाला गंगारामला मारलं तोच चाबूक घेतला आणि ज्या माणसाने, ज्या सरदारांनी गंगारामला मारलं होतं त्याच्याच पाठीवर त्याच प्रकारे काय केलं, वळ उठवलं, त्याने फोडून काढले. मग या ठिकाणी सामाजिक न्याय झाला का?
हा गंगारामनं सांगितलं की दुसऱ्या दिवसापासून गंगाराम तू नोकरीला ये. सांगितलं नाही, कारण आज हात लागला या ठिकाणी धंद्याला म्हणून बाटलोय, म्हणजे होत बाटलं तर मला इतका मार खावा लागला नाही. मग काय करायचं? तर गंगा शाहू महाराजांनी त्याला सांगितलं की गंगाराम तू हॉटेल काढ. आता त्या काळाचा विचार जर आपण केला तर किती अस्पृश्यता होती, छुआछूत होतं, कोणी आपल्या सावलीतही उभं राहत नव्हतं. तर आपल्या हॉटेलमध्ये कोणी आणि गंगाराम जवळ एवढा पैसा कुठचा हॉटेल काढायचं म्हणजे? तर महाराजांनी भर चौकात महापालिकेच्या त्या चौकामध्ये त्यांना हॉटेल काढून म्हणजे तिथे हॉटेल उभारण्यासाठी लागणारे जे काही साहित्य असेल ते सर्व साहित्य घेऊन दिलं, ते उभारून दिलं. त्यानंतर लागणारं जे साहित्य कोणतं असेल म्हणजे हॉटेल चालवण्यासाठी कढई आहे, झारा आहे, प्लेट आहे, हे सगळं साहित्य घेऊन दिलं. त्याला तो किराणा घेऊन दिला आणि त्याला हॉटेल काढून दिलं. आणि त्या हॉटेलला नाव दिलं कोणतं? सत्य शोधक. मग त्यांच्या हॉटेलमध्ये जाईल कोण? प्रश्न आहे ना, तर त्या हॉटेलमध्ये जाईल कोण? जसं हॉटेल सुरू झालं, महाराजांनी लगेच दुसऱ्या दिवशी आपल्या राजदरबारातल्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिला की चला आज आपल्याला गंगारामच्या हॉटेलमध्ये नाश्ता करायला जायचं आहे. असं म्हणताच तिथले जे काही अधिकारी होते, कर्मचारी, उच्चवर्णीय सगळे जास्तीत जास्त, मग कोणी म्हणे माझं पोट दुखतंय, कोणी म्हणे मला चतुर्थी आहे, कोणी म्हणे एकादशी उपवास आहे, आम्ही काही येत नाही. राजाची आज्ञा, ठीक आहे, चला तर खरी. मग आपल्या रथासह ते आणि त्यांचा लवाजमा संपूर्ण कुठे या गंगारामच्या हॉटेल जवळ त्या ठिकाणी येऊन थांबला. पाहतात महाराज साक्षात त्या ठिकाणी आपल्या रथातून तिथे आलेले, त्यांचा लवाजमा त्यासोबत आहे, सर्व कर्मचारी. इकडं गंगारामला मोठं भरभरून आलं की एक महाराज आपल्या हॉटेलमध्ये येतात. आणि केल्याबरोबर लगेच बघ गंगारामला खूप आनंद झाला. आनंद असून त्यांच्या डोळ्यातून वाहू लागले आणि आदेश दिला की आज सगळ्यांना एक एक प्लेट भजी सगळ्यांना दे. आणि ज्यांनी काकू केली त्यांना सांगितलं की ह्या सगळ्यांचे पैसे कोण देणार आहे, मीच देणार आहे, तुम्ही फक्त नाश्ता करा. आणि नाश्ताच केला नाही त्या ठिकाणी, तर त्यांनी जो पदार्थ बनवला, भजे बनवले, त्याची स्तुती पण केली, हे खमंग भजे झाले आणि सगळ्यांनी खाल्ले. अशा प्रकारे मग त्यांनी आता खरा त्या ठिकाणी सामाजिक न्याय झाला की त्याला स्वतःच्या पायावर उभं केलं. तेव्हापासून ते गंगारामचं हॉटेल सुरू केलं.
मग हा एक झालं. दुसरं, जाती निर्मूलनासाठी त्यांनी काय केलं की जाती निर्मूलन करायचं आहे तर त्यांनी एकोणीसशे मध्येच त्यांच्या दरबारात मागासवर्गीय पुरुष मागासवर्गीयांना बहुजनांना पन्नास टक्के आरक्षण दिलं. तेव्हाच किती? पन्नास टक्के आरक्षण दिलं. म्हणजे आरक्षणाचे जनक कोण? छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक होते. पन्नास टक्के आरक्षण दिलं. जाती निर्मूलनासाठी त्यांनी आंतरजातीय विवाह सुरू केला. जाती जातीमध्ये आंतरजातीय विवाह करायचा. त्यांनी त्यांच्या काळात जवळपास शंभर धनगर आणि मराठा यांचे विवाह लावून दिले, आंतरजातीय विवाह. एवढंच नाही तर स्वतःच्या चुलत बहिणीचं लग्न त्यांनी होळकर होळकर घराण्यातील युवकाशी लावून दिलं. होळकर म्हणजे धनगर आणि हे क्षत्रिय मराठा, म्हणजे ही जाती निर्मूलन झालं पाहिजे हे केलं. दुसरं अजून शिक्षण आहे. पहिलं सक्तीचं शिक्षण करणारे त्यांच्या राज्यात कोल्हापूर संस्थांमध्ये हे प्राथमिक शिक्षण जे आहे, प्राथमिक शिक्षण सर्वांना मोफत आणि सक्तीचं, एक पैसाही फी नाही. मग मोफत आणि सक्तीचं तर केलंच, आणि जो पालक शाळेत मुलांना पाठवणार नाही त्या पालकाला त्या काळात एक रुपया दंड. एक महिनाभर जर त्याचा मुलगा शाळेत आला नाही तर काय करायचंय, त्या पालकाला एक रुपयाचा दंड. हे म्हणजे शिक्षणाशिवाय माणसाची प्रगती होत नाही हे शाहू महाराजांनी आपल्या कृतीतून दाखवलं. म्हणून त्यांना सामाजिक न्यायाचे जनक सुद्धा म्हणतात. मग अजून काय केलं की त्यांनी त्यांच्या संपूर्ण संस्थानामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, सैनिकी शाळा, बालवीर शाळा, नंतर वैदिक शाळा, शेतीविषयक शाळा ह्या सुद्धा शाळा काढल्या. काय होतं की सुरुवातीला त्यांनी सवर्णासाठी शाळा वेगळ्या आणि रायच्या वेगळ्या आणि अस्पृश्यांसाठी शाळा वेगळ्या. तर त्यांनी एकोणीसशे मध्ये कायदा करून टाकला की सवर्ण आणि अस्पृश्य ह्या शाळा त्यांनी एकत्र केल्या. दोन्ही समाजाचे लोक एकत्र बसतील जेणेकरून जातीभेद निर्मूलन होईल असं केलं. नंतर विधवा विवाह, त्या काळामध्ये लहानपणीच लग्न होत होते आणि लहानपणीच लग्न झाल्यामुळं अकाली जर नवऱ्याचा मृत्यू झाला तर काय होत होतं, त्या बाईला आयुष्यभर सती राहावं लागलं, तिला लग्न करता येत नव्हतं. तर शाहू महाराजांनी याविषयी सुद्धा कायदा केला, विधवा विवाहाचं पुनर्विवाह हा कायदा त्यांनी केला. अनेक विवाह सुद्धा त्यांनी ते लावून दिले. स्त्रियांचे ते उद्धार करते.
पण नुसतं शिक्षण या क्षेत्रात काम केलं काय किंवा निव्वळ जातीभेद निर्मूलनासाठीच कार्य केलं काय, तर नाही. तर त्यांनी शेतीविषयक जे आहे शेतीविषयक सुद्धा अनेक असे कामं केले. ती कोणती? शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी कर्ज योजना सुरू केली, एवढंच पतपेढ्या केल्यात, विविध प्रकारच्या सोसायट्या निर्माण केल्यात. ही जी आज आपल्याला राशन दुकानं दिसतात ती त्या काळात शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थांमध्ये हे राशन दुकानं सुरू केल्या, शेतकरी सहकारी सोसायट्या निर्माण त्यांनी केल्यात. आणि एवढंच नाही तर शेतीविषयक जे आधुनिक ज्ञान असतं, आपल्याकडे पारंपरिक शेती होती पण शेतकरी हा टिकला पाहिजे, त्यांना चांगलं चांगलं उत्पन्न काढलं पाहिजे, म्हणून शेतीविषयक शाळा सुद्धा निर्माण केल्या आणि आधुनिक तंत्र आधुनिक पद्धतीनं कशी शेती आपल्याला करता येईल याविषयी सुद्धा त्यांनी अनेक योजना त्यांच्यामध्ये राज्यामध्ये त्या कोल्हापूर संस्थांमध्ये राबवल्या. त्याची एक प्रसिद्धी की शेतीला बाराही महिने आपल्याला पाणी मिळालं पाहिजे म्हणून राधानगरी या धरणाची निर्मिती सुद्धा त्यांनी केली. खऱ्या अर्थानं जे सामाजिक न्यायाचे जे पुरस्कर्ते म्हणतो आपण, आरक्षणाचे जनक म्हणतो, ते राजर्षी शाहू महाराज होतं. तर या राजर्षी शाहू महाराजाच्या विषयी विषयी एक मोठा गमतीचा किस्सा सांगितला तो की जेव्हा शासकी महाराज आपला शाहू महाराज यांची जयंती साजरी करा, त्या काळात काही शाळेमध्ये छत्रपती शाहू महाराजाचा फोटो पण नाही. मग शाळेतल्या शिक्षकांनी काही सांगितलं की जा भाऊ गावात कुठे मिळते काय फोटो, तर आता उच्चवर्णीयाच्या वस्तीमध्ये ते गेले तो कोणाच्याही घरी फोटो काही शाहू महाराजाचा मिळाला नाही. शेवटी त्या शिक्षकांनी सांगितलं, अरे बाबा त्या महारवाड्यामध्ये जा, बौद्ध वस्तीमध्ये जा, तिथे घरोघरी तुला शाहू महाराजाचे फोटो मिळतील. आणि आजही परिस्थिती तेच आहे. शाहू महाराजाचा फोटो म्हणा, छत्रपती आपला शिवाजी म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांचा फोटो म्हणा, हे कुठं आपल्याच घरामध्ये, आपल्याच वस्तीमध्ये, आपल्याच विहारामध्ये सापडले सापडतात आहेत. आपणच त्यांची मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करतो इतरांपेक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलेलं होतं की माझी जयंती साजरी करण्यापेक्षा या बहुजन समाजाने छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करावी, असे छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याविषयी सांगायचं अजून भरपूर आहे. अर्धा तास एक तास पण वेळ भेटणार नाही, भरपूर वेळ झालेला आहे. तर मी पुन्हा छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझं हे लाभलेलं भाषण मनोगत या ठिकाणी बंद करतो. आपण शांततेने ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.